गेल्या काही वर्षांत एक गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलीय, आता परीक्षा TCS IBPS पॅटर्नवर होते. आणि त्यानंतर लगेच दुसरा प्रश्न येतो, मग आपली जुनी पुस्तकं चालणार का, की नवीन TCS special पुस्तक घ्यावं लागेल? आज आपण याच गोंधळाचा कायमचा निर्णय घेणार आहोत. नवीन पुस्तक घ्यायचं की जुन्याच पुस्तकातून तयारी चालू ठेवायची? शांतपणे, लॉजिकने आणि उदाहरणांसह समजून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin k book review कडून बोलतो. हा व्हिडिओ कोणत्याही पुस्तकाच्या जाहिरातीसाठी नाही. हा व्हिडिओ आहे तुमचे पैसे, वेळ आणि मेहनत वाचवण्यासाठी.
सर्वात आधी TCS किंवा IBPS pattern म्हणजे नेमकं काय बदललं? खरं सांगायचं तर सिलेबस फारसा बदललेला नाही. बदललेला आहे प्रश्न विचारण्याची पद्धत, पर्यायांची गुणवत्ता, टाइम प्रेशर आणि लॉजिकल ट्विस्ट. म्हणजेच कंटेंट तोच आहे, पण प्रेझेंटेशन बदललं आहे. जुनी पुस्तकं, त्यांची ताकद काय? उदाहरणार्थ जनरल नॉलेज, मॅथ्स, रिझनिंगची पारंपरिक पुस्तकं. त्यांची ताकद: कॉन्सेप्ट क्लॅरिटी मजबूत, बेसिक थिअरी सॉलिड, स्टॅटिक विषयासाठी उत्तम, रिव्हिजनसाठी उपयोगी. पण कमतरता कुठे येते? प्रश्नांचा लेवल कधीकधी बेसिक असतो, स्पीड प्रॅक्टिस कमी मिळते, नवीन पॅटर्नचे ट्विस्टेड प्रश्न कमी असतात. नवीन TCS IBPS special पुस्तकं, काय वेगळं? ही पुस्तकं कशावर फोकस करतात? High level MCQs, time based practice sets, mixed pattern प्रश्न, पझल किंवा केस बेस्ड प्रश्न. पण कधीकधी थिअरी कमी असते आणि बिगिनर विद्यार्थ्याला थेट कठीण प्रश्नांमुळे कॉन्फिडन्स कमी होतो. आता मुख्य प्रश्न, घ्यायचं काय? उत्तर एकच नाही. उत्तर तुमच्या लेवलवर अवलंबून आहे. जर तुम्ही बिगिनर असाल, पहिल्यांदा तयारी करत असाल, तर आधी जुने ट्रस्टेड पुस्तक घ्या. कॉन्सेप्ट क्लिअर करा, बेस मजबूत करा. त्याशिवाय TCS pattern हाताळणं कठीण जातं. जर तुम्ही रिपीटर असाल, कॉन्सेप्ट क्लिअर आहेत पण मार्क्स वाढत नाहीयेत, मग TCS किंवा IBPS pattern आधारित प्रॅक्टिस बुक घ्या, कारण तुम्हाला आता थिअरी नाही, स्पीड प्लस ट्विस्ट हाताळायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, पुस्तक तपासायचं कसं? आता हा प्रॅक्टिकल भाग लक्षात ठेवा. कोणतंही पुस्तक घेताना हे पाच निकष तपासा.
मागील 2-3 वर्षांचे प्रश्न आहेत का? जर नवीन पॅटर्नचे PYQs नाहीत, तर पुस्तक आउटडेटेड आहे. प्रश्नांचा लेवल मॉडरेट ते हार्ड आहे का? फक्त सरळ डेफिनेशन आधारित प्रश्न असतील तर TCS लेवलसाठी पुरेसे नाहीत. मिक्स्ड क्वेश्चन सेट्स आहेत का? एकाच चॅप्टरचे सरळ 100 प्रश्न नकोत. मिक्स्ड सेट्स असतील तर एक्झॅम सिम्युलेशन होते. टाइम प्रॅक्टिस दिली आहे का? टायमर बेस्ड सेट्स नसतील तर स्पीड वाढणार नाही. सोल्युशन डिटेल्ड आहे का? फक्त उत्तर दिलंय की मेथड समजावलंय? डिटेल्ड सोल्युशन नसलेलं पुस्तक अवॉइड करा.
मोठी चूक काय करतात विद्यार्थी? कन्सेप्ट क्लिअर नसताना TCS special पुस्तक घेतात किंवा बेस स्ट्रॉंग असूनही फक्त जुनी बेसिक पुस्तकं वाचत राहतात. दोन्ही टोकं चुकीची आहेत. सिंपल फॉर्म्युला लक्षात ठेवा: कन्सेप्ट वीक इक्वल टू जुने स्टँडर्ड पुस्तक, concept strong equal to TCS pattern practice book. Best combination म्हणजे दोन्हींचा बॅलन्स. मनापासून सांगते, पुस्तक सिलेक्शनमुळे सिलेक्शन होत नाही. योग्य analysis, PYQ practice, mock test equal to selection. Pattern बदलला आहे, पण मेहनतीचा नियम बदललेला नाही. हा व्हिडिओ तुमचा गोंधळ थोडासा जरी कमी झाला असेल तर लाईक करा. MPSC, सरळ सेवा, तलाठी, ZPसाठी प्रॅक्टिकल गायडन्स हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये सांगा, तुम्ही बिगिनर आहात की रिपीटर? All the best.